तुम्हाला असं वाटतंय की माझं व्यक्तिमत्व विकास व्हावा, तुम्हाला असं वाटतंय की मला मला सगळ्यांनी ओळखावं, मी जे काही काम करतोय त्यामुळे टॉप लेवलला जावं, हा व्यक्तिमत्व विकासासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. नमस्कार. मार्गशीर्ष महिना हा आपल्याकडे श्रावण महिना इतकाच पवित्र महिना मानला गेलेला आहे. याच महिन्यामध्ये दत्त जयंती असते. याच महिन्यामध्ये अनेक घरांमध्ये आपण मार्गशीर्षी महालक्ष्मीचे पूजा आपण करतो, देवीला प्रार्थना करतो. याच मार्गशीर्ष महिन्यामध्ये छान ऋतुबदलाची चाहूल लागलेली असते, खूप सगळीकडे छान थंडी असते आणि याच मार्गशीर्ष महिन्यामध्ये गीता जयंती असते. उद्या गीता जयंती आहे आणि गीता जयंतीच्या निमित्ताने आपण जो आपला धर्मग्रंथ आहे त्याला स्मरण करणं हे आपलं कर्तव्य आहे. भगवद्गीता या दिवशी सांगितली गेली. भगवंतांनी, कृष्णाने ही गीता अर्जुनाला सांगितली. आजही पाच साडेपाच हजार वर्ष होऊन गेले आहे, पण भगवद्गीतेमधला एकही श्लोक न बदलता, त्याचा क्रम न बदलता, त्याच्यातला शब्द न बदलता आजही आपल्यासमोर भगवद्गीता जशीच्या तशी आपल्यासमोर आहे. अनेक जण त्याचा पाठ करतात, स्वतःचा उद्धार करतात. भगवद्गीतेमध्ये जर सांगितलं की काय आहे तर तो आपल्या उद्धाराचा ग्रंथ आहे. तो ग्रंथ फक्त पाठ करायचा का तर नाही, त्याचा अर्थ समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून ज्ञानेश्वरांनी खूप छान सांगितलेलं आहे की आता वाघविलास विस्तारू, गीतार्थेसी विश्वभरू, आनंदाचे आवारू मांडू जगा. म्हणजे फक्त मंत्र नाही तर आपल्याला अर्थ देखील समजून घ्यायचा आहे. हा गीतेचा अर्थ संपूर्ण जगामध्ये आपल्याला न्यायचा आहे, याच्यामुळे मानवाचं कल्याण होणार आहे. म्हणून या गीतेवरती ज्ञानेश्वरांना नऊ हजार ओव्यांचा महायज्ञ लिहावा लागला, करावा लागला. त्याला आपण ज्ञानेश्वरी या नावाने हाक मारतो. खरं सांगायचं गेलं तर भगवद्गीता अतिशय सोपी आहे, कारण की त्याच्यामधल्या ज्या काही कन्सेप्ट आहेत, त्याच्यामध्ये जे काही तत्व सांगितलेले आहेत ते तुमच्या माझ्या जीवनामध्ये आपण रोज आचरू शकतो. एवढी ताकद त्याच्यामध्ये आहे. आपल्याला थोडं अवघड वाटतं, पण ते सोपं करून आपण पाहिलं तर आपल्याला खूप काही त्याच्यातून मिळत असतं. त्याच्यामध्ये वर्णन असं आहे की कर्मयोग आहे, ज्ञानयोग आहे, भक्तियोग आहे. आता या गोष्टी ज्या आहेत त्या कशा प्रकारे आपण आपल्या जीवनामध्ये आचरू शकतो थोडक्यात पाहूया, अगदी मोजक्या उदाहरणामध्ये पाहूया. आपल्याला कर्म पण आहे, भक्ती पण आहे आणि ज्ञान देखील मिळवायचं आहे. विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये होतं असं की तो जो वर्षभर अभ्यास करतो हा अभ्यास म्हणजे त्याचा ज्ञानयोग आहे. त्याला अभ्यास करणं आणि परीक्षा देणं हे त्याचं कर्म आहे, म्हणजे तो कर्मयोग आहे. आता तो परीक्षा देताना त्याने वर्षभर काय अभ्यास केलेला आहे हे तो कशा प्रकारे लिहितो, त्याचा अक्षर कसं आहे, तो कशा प्रकारे आपले उत्तर जे ती पूर्ण करतो, किती सुटसुटीत लिहितो, हा त्याचा भक्तियोग झाला. इतकं ते सोपं आहे. फक्त आपण थोडंसं ते अवघड करून वाचतो म्हणून आपल्याला अवघड वाटतं. प्रत्येकाच्या बाबतीमध्ये आहे. मला काम करायचंच आहे, हा माझा कर्मयोग आहे, मला पर्याय नाही आहे, मला जॉबला जायचं आहे, मला व्यवसाय करायचा आहे, असं प्रत्येक व्यक्तीला तो आपलं गरजेचं आहे. आता आपण ज्या ठिकाणी नोकरीला आहोत ते आपलं कर्म झालं, पण ती नोकरी करत असताना मी ती कशी चांगली करू शकेल, मी त्याच्यामध्ये माझं काय कॉन्ट्रीब्यूट देऊ शकेल, मी काय अभ्यास केलेला आहे, हे झालं आपलं ज्ञानयोग. आणि तो जॉब करताना, ती नोकरी करताना मी कशा प्रकारे करतो, मी किती तन्मयतेने करतो, मी किती आपलेपणाने करतो, मी समोरच्या व्यक्तीशी बोलताना जे कोणी आपले कस्टमर असतील त्यांच्याशी कशा प्रकारे मी वागतो, मी त्या नोकरीवरती किती वेळेवर हजर राहतो, मी किती कमीत कमी चुका करतो, हा झाला भक्तियोग. कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग. आता हे सगळे जे पॅरामीटर्स आहेत तुम्ही आता सगळ्या ठिकाणी लावून बघा. या तीन गोष्टी फार जास्त महत्त्वाच्या आहेत. हीच भगवद्गीता आपल्याला जितकं सोपं तत्वज्ञान शिकवते तसा जगण्याचा मार्ग देखील दाखवते. आपलं व्यक्तिमत्व विकास कसा करावा याविषयी आपल्याला मार्ग दाखवते. भगवद्गीता समजून न घेता नुसते मंत्र जरी त्यातले म्हटले, आपण श्लोक जरी म्हटले तरी देखील ते आपल्याला भरपूर काही देऊन जातात. कारण की जेव्हा आपण श्लोक म्हणतो तेव्हा हळूहळू हळू आपल्या मनामध्ये जिज्ञासा निर्माण होते की त्याचा अर्थ आपण जाणून घेतला पाहिजे. आणि यासाठीच गीतेचा पंधरावा अध्याय हा व्यक्तिमत्व विकासासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्हाला असं वाटतंय की माझं व्यक्तिमत्व विकास व्हावा, तुम्हाला असं वाटतंय की मला मला सगळ्यांनी ओळखावं, मी जे काही काम करतोय त्यामुळे टॉप लेवलला जावं, तर गीतेचा पंधरावा अध्याय छोटा आहे, वीस श्लोक आहे, पुरुषोत्तम योग हा वाचायला सुरुवात करा. सुरुवातीला अर्थ नाही कळणार, सुरुवातीला अडखळायला होईल. आता चांगली गोष्ट अशी आहे की यूट्यूबवरती अनेकांनी पंधरावा अध्याय किंवा गीतेचे सगळे अध्याय म्हटलेले आहेत. त्यातला पंधरावा अध्याय तुम्ही ऐकायला सुरुवात करा, सुरुवात करा, सुरुवात करा. तुम्हाला काही दिवसांमध्ये जाणवेल की माझ्या व्यक्तिमत्वामध्ये बदल घडत चाललेला आहे. ही ताकद आहे भगवंतांच्या वचनाची, ही ताकद आहे ज्यांनी लिहिलं त्या महर्षी व्यासांची, ही ताकद आहे ज्यांनी समर्पक प्रश्न विचारले त्या अर्जुनाची. आणि हा संवाद आजही तितकाच आपल्याला हवा हवासा आहे. लाखो वर्ष होऊन जातील तरी हा संवाद राहणारच आहे आणि भगवद्गीतेचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. हीच भगवद्गीता मला देखील सुरुवातीला अर्थ कळत नव्हता, आजही कळत नाहीये, पण <laughs> अर्थ कळत नव्हता, पण मी फक्त म्हणायला सुरुवात केली, तो गीतेचा पंधरावा अध्याय म्हणालो आणि भगवंतांनी अशी कृपा केली की आपण दोन हजार सोळाला इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड करू शकलो. आणि विषय आपला होता श्रीकृष्ण लाईफ मॅनेजमेंट गुरु. आणि आपण एका महिन्यामध्ये एकशे सहा व्याख्यानं भगवंतांनी करून घेतली. गोल्ड मेडल आपल्याला मिळालं. अजूनपर्यंत तो रेकॉर्ड अबाधित आहे. आपल्या नित्य जीवनामध्ये आचरण्यासाठी भगवद्गीता आहे, कृष्णाचं चरित्र आहे आणि ते जर आपण आचरलं तर आपल्या स्वतःचाही उद्धार खूप चांगल्या प्रकारे होत असतो. म्हणून गीतेच्या सहाव्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे, उद्धरेत आत्मना आत्मानाम, की प्रत्येकाने आपला उद्धार स्वतःचा स्वतःलाच करायचा असतो, कोणीही करत नाही, प्रयत्न आपल्यालाच करायचे असतात. याच श्रीकृष्ण लाईफ मॅनेजमेंट गुरु ह्या विषयावरती आपण चार दिवस व्याख्यान करणार आहोत. ऑनलाईन आहे, तो एका अर्थाने कोर्स आहे असं आपण म्हणूया, कारण की याच्या माध्यमातून आपलं व्यक्तिमत्व विकास होण्यासाठी आपल्याला खूप जास्त मदत होणार आहे. आणि त्याचबरोबर याच महिन्यामध्ये आपण शिवस्वरोदय शास्त्र याचं देखील वर्कशॉप घेतोय, ते आपण अनेक महिन्यांपासून घेतो, आज ह्या महिन्यामध्ये देखील आपण ते घेणार आहोतच. तर याविषयी अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर सी आर टू तुम्ही टाईप करा आणि तुम्हाला त्याची माहिती मिळणार आहे. या क्रमांकावर तुम्ही पाठवायचं आहे. त्याचबरोबर श्रीमद भगवद्गीता जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. उद्या जमलं तर एक तरी अध्याय वाचा, नाही जमलं तर एक तरी श्लोक वाचा, नाही जमलं तर भगवद्गीतेचा पहिला श्लोक सर्वांना माहिती असतो, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सव मामकः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय, एवढं तरी म्हणा. पुढे सगळी भगवद्गीता समजून देण्याची जबाबदारी त्या परमात्मा परमेश्वराची असणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटलाय नक्की सांगा, व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. ही गीता जयंती जी आहे ही अजून आपल्या जीवनामध्ये असंच आपल्या उद्धारासाठी आशीर्वाद आपल्याला देत राहील अशी आपण प्रार्थना करूया, भगवद्गीतेला प्रार्थना करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब केलं करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.